दुसरं कोणीच करणार नाही.
अष्टगंध सप्तशृंग.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल SP क्रिएशनवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, फायनली आजचा व्हिडिओ जो आहे तो आपण Alight Motion ॲप्लिकेशनवरून फँड्री स्पेशल बनवलेला आहे. आता मित्रांनो, तुम्हाला फँड्री मूवी सगळ्यांना माहितीच आहे आणि यामधीलच डायलॉग आणि सॉन्ग घेऊन आपण मिक्स जे आहे ते कॉम्बिनेशन म्हणून आजची कॉन्सेप्ट बनवली आहे. आजचा व्हिडिओ एकदम जबरदस्त आहे मित्रांनो. व्हिडिओला सगळ्यांनी लाईक नक्की करा आणि या चॅनलवरती तुम्ही नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल, आपल्या SP creation YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला मित्रांनो, जराही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
मला तू किती आवडते हे मी तुला शब्दात सांगू शकत नाही, तुझ्या जातीचा नाही, पण मी तुला खरंच सांगतो, माझ्या इतकं प्रेम तुला जगात दुसरं कोणीच करणार नाही.
अष्टगंध सप्तशृंग तिला पाहुणी झालो दंग. छोट्याशा या काळजात कसा हात रंग मणीचा ऐकू येतो राहुल ही प्रेमाची न कळत जुळली तार तुझ्या या मनाशी.
मला तू किती आवडते हे मी तुला शब्दात सांग रे बाय तुझ्या जातीचा नाही, पण मी तुला खरंच सांग, तुला जगात दुसरं कोणीच करणार नाही.
अष्टगंध सप्तशृंग तिला आणि काळा माझा रंग छोट्याशा या काळजात.
मित्रांनो, तर आपण जे आहेत आपल्या Alight Motion ॲप्लिकेशनच्या मेन इंटरफेसवरती आलो आहोत आणि या ठिकाणी बिटमार्क प्रोजेक्ट आपण इम्पोर्ट करून घ्यायचे. सोबतच मित्रांनो, Alight Motion update version जे आहे ते आपण आपल्या टेलिग्रामवरती दिलेलं आहे, तर तिथून तुम्ही अगदी इझिली इन्स्टॉल करू शकता. तर या ठिकाणी बघू शकता, जे मी मटेरियल प्रोव्हाइड केलं त्या बिटमार्कमध्ये सगळ्यात पहिल्या बीटमध्ये आपण प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे आणि यात ग्रीन स्क्रीनचा एक तुम्हाला इमेजेस मी दिलेला आहे, तर तो ॲड करून 1 नंबरच्या बीटपर्यंत वाढवायचा आहे. त्यानंतर प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर जेवढे तुमचे इमेजेस आहेत, ओके, जेवढे तुम्ही तुमचे स्वतःचे इमेजेस यूज करणार असाल तर ते सगळे इमेजेस आपण प्रत्येक बीटमध्ये एक एक ॲड करून घ्यायचं. ओके, तर आता या ठिकाणी जर बघितलं काही ठिकाणी डबल बीट दिलेलं आहे, तर तिथं एकच फोटो आपण ॲड करायचा आहे. जसं की इथं बघू शकता डबल बीट आहे, बट इथं आपण एकच इमेज ॲड करायचं आहे. आणि अशाच प्रकारे सेम मित्रांनो आपण सगळे इमेजेस जे आहेत हे एक एक करून ॲड करून घेणार आहोत. ओके, तर मी पटकन जे ॲड करून घेत आहे तोपर्यंत मित्रांनो तुम्ही जर आपल्या या व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईक नक्की करा, कारण बरेच लोक जे ते व्हिडिओ पाहण्याच्या नादात व्हिडिओला लाईक करणे विसरून जातात. तर मित्रांनो लाईक प्रत्येकाने करा आणि फोटो जर तुम्हाला हवे असतील तर हे फोटोज तुम्हाला आपल्या मटेरियलमध्ये भेटून जातील, बट तुम्ही तुमच्या स्वतःच्या फोटोंचा देखील करू शकताय हा व्हिडिओ. ठीक आहे, तुमचे जितके फोटो असतील तितक्या सगळ्या फोटोंचा मिळून तुम्ही जर हा व्हिडिओ बनवला तर इन्स्टा रील्सवरती खूप जास्त प्रमाणात हा आता सध्या ट्रेंडिंगवरती चालू आहे. ओके, आणि तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, ट्रेंडिंगवरती चालू असणारे व्हिडिओज आपण आपल्या चॅनलवरती टाकत असतोय, त्यामुळे ट्रेंडिंगचा विषय तर सगळ्यांनी रील्स नक्की बनवा. आणि रील्स बनवल्यानंतर मित्रांनो जे रील्स तुम्ही इन्स्टावरती पोस्ट करता त्यावेळी तुम्ही मला नक्की टॅग करत चला, म्हणजे टॅग केल्यानंतर मला पाहता येईल की तुम्ही कशा प्रकारे व्हिडिओ एडिट केलेला आहे. आणि सोबतच मला त्यातले व्हिडिओ जे आवडतात ते मी स्टोरीला पण माझ्या लावत असतोय, त्यामुळे तिथून तुम्हाला चांगल्या प्रकारे जे आहे ते व्ह्यूज पण येतील. ओके, माझ्या स्टोरीचे व्ह्यूज जवळपास 20 ते 40 हजारापर्यंत असतात. सो त्यामुळे मित्रांनो तुम्ही जर मला टॅग केला आणि मी जर स्टोरीला लावली तुमची रील तर मित्रांनो नक्कीच जे आहे ते तुमचे व्ह्यूज वगैरे चांगले येऊ शकतात. तुम्ही देखील तुमच्या भागात हवा करू शकताय की भाई माझी रील जी आहे ते गेली 40,000, 50,000, 1 लाख वरती. ठीक आहे. आणि इनिशियल जर मित्रांनो तुम्हाला रील्सला चांगल्या प्रकारे स्टोरीला मी लावल्यानंतर व्ह्यूज आले तर ॲटोमॅटिक इंस्टाग्रामवर तुमच्या रील्सला जे आहे ते पुढं पुश करेल आणि व्ह्यूज चांगले येतील. ओके, तर मी पटापट मित्रांनो सगळे फोटो जे ते ॲड करून घेतो. तर मित्रांनो सगळे फोटोज आपले ॲड करून झालेले आहेत आणि फोटोज मित्रांनो ॲड केल्यानंतर आपण बरोबर 10 सेकंदावरती यायचं आहे, प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर असं एक तुम्हाला मी शॅडो PNG दिलेला आहे, तो शॅडो PNG आहे इथं असं सेट करून घ्यायचं. ओके, इथं सेट केल्यानंतर थोडासा आपण झूम करायचा आहे आणि त्यावरतीच आपण जो आहे हा एक PNG देखील तुम्हाला दिलेला आहे. ठीक आहे, अभंग प्रेमाचा, ठीक आहे, Premacha abhang असा, तर हा आपण इथं अशा प्रकारे सेट करायचा आहे. ओके, मी सेंटरला अशा प्रकारे सेट केलेला आहे आणि सेट केल्यानंतर दोन्हीलाही सिलेक्ट करायचं, पूर्णपणे एंडला जाऊन एंडपर्यंत वाढवून घ्यायचं. ओके, थोडंसं आणखीन आपण वरती घेऊया, प्रॉपर असं शॅडो आपला दिसला पाहिजे. ठीक आहे, शॅडो दिसतोय. आता मित्रांनो यानंतर आपल्याला काय करायचं, स्टार्टला यायचं. स्टार्टला आल्यानंतर प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे आणि एक इथे तुम्हाला मी मुलगीचा PNG दिलेला आहे, बट मित्रांनो तुम्ही इथे तुमच्या क्रशचा वगैरे पण PNG लावू शकता, असं काय नाही की मी दिलाय म्हणजे हाच लावला पाहिजे. ओके, तुम्हाला जो हवा असेल तो तुम्ही लावू शकता. तुमची गर्लफ्रेंड असेल तर गर्लफ्रेंडचा लावा. ओके, आपण एडिटर आहे म्हणजे काही गर्लफ्रेंड असेल असं काही नसते, तर काय विषय नाही. तर इथं क्रोमाकी इफेक्ट ॲड करायचा जो वरचा PNG आहे त्याला, तर इथं ॲड इफेक्ट्समध्ये जायचं आहे, क्रोमाकी सिलेक्ट करायचं आहे. क्रोमाकी सिलेक्ट केल्यानंतर इथे थ्रेशोल्ड याचा मित्रांनो थोडा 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 असा वाढवायचा आहे. ओके, जितका तुम्ही थ्रेशोल्ड वाढवाल आणि त्यासोबत थोडासा फेदर पण थोडासा वाढवायचा. ओके, तर बघू शकताय थोडंसं थ्रेशोल्ड जास्त वाढवावं लागणार आहे कारण ग्रीन एजेस वगैरे दिसत आहेत. तर थ्रेशोल्ड जवळपास 0 पॉईंट बघू शकताय 50 नाही थोडासा कमी करावं लागणार आपल्याला. ओके, 0.43 ते 0.42च्या आसपास ठेवलेलं आहे मी, तितका तुम्ही ठेवा. ओके, आणि आता फोटो जो आहे तो मित्रांनो इथं आपण साईज कमी करून घ्यायचे. फोटोची साईज कमी केल्यानंतर थोडंसं इथं आणखीन आपण रोटेट करूया फोटोला. तर 11 किंवा 10 ठेवलं तरी चालेल, आपण 10 ठेवूया. थोडंसं आणखीन रिसाईज करायचं आहे. तर बघू शकता प्रॉपर रिसाईज झालेलं आहे. आता काय करायचं आहे तर या फोटोला आपण 1 नंबरच्या बीटपर्यंत वाढवून घ्यायचं आहे. ओके, वाढवले इथंपर्यंत. आता स्टार्टला यायचं आहे. स्टार्टला आल्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं, म्हणजे मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे. इथं पहिल्यांदा प्लस की द्यायचे ॲनिमेशनवरती. इथं प्लस की दिल्यानंतर थोडासा इमेजेस जो आहे तो या साईडला असं सरकवायचा आहे. ठीक आहे, इमेजेस समजा मी थोडासा या साईडला सरकवेन आणि एंडला जायचं आहे. एंडला गेल्यानंतर एंडच्या आधीच थोडंसं येऊया, नंतर तुम्हाला मी सांगेन. एंडच्या अलीकडून थोडासा आणखीन इकडे सरकवायचं, नॉर्मली सरकवायचं, ठीक आहे. जास्त सरकवलं तर एकदम स्पीडने दिसणार. आता ही की ॲनिमेशन लॉंग प्रेस करून एंडला घ्यायची. ओके, अशा प्रकारे हे मुवमेंट दिसेल. मुवमेंट झाली. आता मित्रांनो बॅक यायचं शेक इफेक्ट प्रिसेटच्या लेअरला. प्रिसेट लेअरला आल्यानंतर 1 नंबरचा इफेक्ट कॉपी करायचा. आता एकदम सिम्पल आहे, फक्त व्हिडिओ स्किप न करता बघायचं आहे. व्हिडिओमध्ये यायचं, व्हिडिओमध्ये आल्यानंतर 1 नंबरचा जो इमेजेस आहे ते 1 नंबरच्या इमेजेसला फक्त हा इफेक्ट आपण पेस्ट करायचा आहे. या इफेक्टचं काम झालेलं आहे. शेक इफेक्टमध्ये जायचं आहे, 2 नंबरचा इफेक्ट आहे, 3 नंबरचा इफेक्ट आहे. पहिल्यांदा 3 नंबरचा इफेक्ट कॉपी करायचं आहे. 3 नंबरचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे. आता व्हिडिओमध्ये आल्यानंतर बघू शकता जिथे जिथे मी डबल बीट दिलेले आहेत. ओके, इथं 11 सेकंदावरती बघा डबल बीट आहे, तर या ठिकाणी हा इफेक्ट आपण पेस्ट करायचा. ठीक आहे, आता पेस्ट केल्यानंतर इथे जर तुम्ही बघितलं थोडंसं हे मला कॉम्प्लिकेटेड वाटते कारण वरती काळं वगैरे दिसते. इफेक्ट्समध्ये जाऊन आपण याला आणखीन एक इफेक्ट्स वाढवावा, तर टाईल्स इफेक्ट आपण देऊया याला. एक टाईल्स इफेक्ट ॲड करायचे. टाईल्स इफेक्ट ॲड केल्यानंतर टाईल्समध्ये येऊन मिरर ऑन करायचं फक्त. तर बघा आता प्रॉपर जो आहे तो दिसतोय. ठीक आहे, आता अजिबात काय प्रॉब्लेम नाही. नंतर हाच इफेक्ट आपण कॉपी करू. इथून कॉपी केल्यानंतर जस्ट या डबल बीट जिथे जिथं आहेत त्या प्रत्येक डबल बीट असणाऱ्या इमेजेसना हा इफेक्ट आपण पेस्ट करायचा आहे. ओके, तर मी पटकन जे आहे ते जिथे जिथे डबल बीट आहेत मी तुम्हाला दाखवतो, तुम्ही बघा. थोडा व्हिडिओ मोठा होईल पण काही विषय नाही, कारण तुम्हाला समजलं पाहिजे. डबल बीट जिथे जिथं आहे तिथे तिथे मित्रांनो आपण देतोय. बघा इथे डबल बीट आहे, इथं आपण हा इफेक्ट दिलेला आहे. सो जिथे जिथे डबल बीट, इथे एक डबल बीट आहे, इथे एक आपण हा इफेक्ट दिलेला आहे. नंतर थोडंसं पुढं जायचं, इथं डबल बीट आहे, इथे इफेक्ट हा दिला. नंतर पुढं जायचं, इथं डबल बीट आहे, इथे एक इफेक्ट दिला. आणि नंतर 25 सेकंदावरती इथं देखील आपण दिला. आणि लास्टला आपण पूर्ण लास्टचा इमेज त्याला एक दिला. बॅक यायचं आता शेक इफेक्ट प्रिसेटमध्ये 2 नंबरला जो इफेक्ट आहे हा 2 नंबरचा इफेक्ट कॉपी करायचा आहे. आणि 2 नंबरचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर पूर्णपणे आपल्या व्हिडिओमध्ये यायचं आपण. आणि आता जे जे मित्रांनो इमेजेस राहिलेले आहेत, ठीक आहे, म्हणजे हे लहान लहानवालेच राहिलेले आहेत, तर त्या लहान लहान इमेजेसना हा इफेक्ट आपण पेस्ट करायचा आहे. तर एक गोष्ट लक्षात घ्या, जे इमेजेस आपले राहिलेले आहेत तर सगळ्यांना हा इफेक्ट द्यायचा आहे. एखादा जर इमेजेस राहिला इफेक्ट द्यायचा तर त्यामुळे पूर्ण तुमचा व्हिडिओ खराब दिसणार आहे. ओके, आणि लास्टला मी तुम्हाला व्हिडिओची एक्सपोर्ट सेटिंग सांगणार आहे, जेणेकरून तुमची रील 100% व्हायरल होईल. सो ते एक्सपोर्ट सेटिंग बघायला देखील अजिबात विसरू नका. आणि पुढं अजून एक सेटिंग राहिलेली आहे, सो त्यामुळे व्हिडिओ इथं सोडून देऊ नका, कारण कंप्लीट तुम्हाला समजायला पाहिजे. बरेच लोक फक्त जे आहे ते शेक इफेक्ट घेऊन जातात आणि त्यामुळे त्यांचं रील्सला व्ह्यूज येत नाहीत किंवा इफेक्ट म्हणावे असे दिसत नाहीत आणि स्मूथ दिसत नाहीत. मेन म्हणजे व्हिडिओ जो आपला स्मूथ असतो, आपला जर डेमो बघता तुम्ही, डेमोमध्ये व्हिडिओ जो स्मूथ दिसतो तो स्मूथ कशामुळे दिसतो ते देखील आज तुम्हाला सांगणार आहे. सो व्हिडिओ कंप्लीट बघा. तर आता बघू शकता मित्रांनो, सगळे इफेक्ट जे आपले होते ते सगळे इफेक्ट आपले देऊन झालेले आहेत. आता यायचं आहे स्टार्टला. आपल्याला स्टार्टला आल्यानंतर प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. इथे एक तुम्हाला ओव्हरले व्हिडिओ मी दिलेला आहे.
ओके, हा 12 सेकंदाचा ओव्हरले व्हिडिओ आहे. हा overlay video teal and orange कलरमध्ये एक्स्ट्रा पार्ट कट करायचा 10 सेकंदापर्यंत. ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जाऊन लाईटनवरून स्क्रीन इफेक्ट द्यायचा. ओके, स्क्रीन इफेक्ट दिल्यानंतर अशा प्रकारे हे दिसून जाईल. आणि आता मेन आकर्षण जे आपल्या व्हिडिओचं आहे, जबे आपला, तर त्याला आपण ॲड करायचं. तर इथं बघू शकताय, हे तुम्हाला दोन मी फोटो दिलेले आहेत. हा पहिला आहे फँड्रीचा. ओके, हा फँड्रीचा इमेजेस मी लहान करतो थोडा. तर लहान मी किती करतोय ते देखील तुम्ही बघा. तर जवळपास आपण याला 300 ठेवूया. ओके, इथं विड्थ बरोबर आपण 300 करूया. विड्थ 300 केलेले. ओके, आता याला आपण अशा प्रकारे रोटेट करूया. ठीक आहे, इथं बघू शकताय मायनस किंवा प्लस 10मध्ये रोटेट करूया याला. प्लस 10 किंवा 11. ठीक आहे, प्लस 11मध्ये केलेलं आहे मी. इथं असा वरती सेट करायचा याला. ठीक आहे, इथं सेंटर कुठे येतो बघायचा. थोडंसं मित्रांनो लॅग होणार आहे कारण आपण इफेक्ट वगैरे ऑलरेडी दिलेले आहेत. आता थोडंसं इकडं आपण घेऊया याला. ओके, थोडा खाली घेऊ. आणि यालाच आपण काय करायचं बघा मित्रांनो, बॉर्डर अँड शॅडोमध्ये जाऊन याचा स्ट्रोक इनेबल करायचं आहे. स्ट्रोकचा कलर व्हाईट द्यायचा आहे. ओके, तर व्हाईट कलर दिल्यानंतर हां दिसते, ठीक दिसते. व्हाईटला थोडंसं आपण 6 ठेवूया. बॉर्डर प्लसवरती क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं आहे. Premacha abhang जो आहे याला देखील आपण 300 करून बघूया याची साईज किती आहे. तर इथं मी 300 टाईप केलेला आहे. हा, याची साईज पण सेम झाली. आता याला आपण बॉर्डर अँड शॅडोमध्ये जाऊन स्ट्रोक इनेबल करायचं, स्ट्रोकचा कलर व्हाईट द्यायचा आहे आणि सेम साईज 6. आणि याला मात्र आपण काय करायचं आहे, त्याला आपण 10मध्ये केलेलं तर याला आपण मायनस 10मध्ये कन्वर्ट करू. ओके, आणि त्यानंतर इथं बघू शकता असं हे दोन्हीला आपण अशा प्रकारे सेट करू किंवा याला आपण रॉंग साईजमध्ये पण करू शकतो. इकडं आपण 10 केलं. ओके, इकडं 10 आणि तिकडं मायनस 10 असं वाईस वर्सा तुम्ही करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. बट माझं मत असं राहील की हे मायनस 10 11 आहे ते आणि हे मायनस 10 11 असं करू. आणि थोडंसं अजून आपण सेट करू या बाजूला. ओके, तर हे प्रॉपर सेट झालेलं आहे मित्रांनो, बघू शकताय. वाटल्यास तुम्ही फँड्री हे वरती ठेवू शकताय, प्रेमाचा रंग मागं ठेवू शकताय, प्रॉपर दिसत आहे. आणि हे थोडंसं आणखीन आपण आत घेतलं तरी चालेल. नाही, हे नाही, क्रॉस नाही बरोबर दिसत. जिथे तुमचा क्रॉस बनतोय तिथेच तुम्ही बघू शकताय प्रॉपर, म्हणजे बरोबर सेंटरला असं. ओके, हे ठीक ठीक वाटतं हे. तर हे आपण अशा प्रकारे सेट केलेलं आहे. आता दोन्हीलाही सिलेक्ट करायचं आहे, 1 नंबरच्या बीटपर्यंत वाढवायचं. बघा, एक नंबरच्या बीटपर्यंत वाढवल्यानंतर अशा प्रकारे दिसेल. शेअर ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. वाटल्यास तुम्ही हा ओव्हरले व्हिडिओ या फॅन्ड्रीचा आणि ती फोटो आहे त्याच्यावरती घ्या. शेअर ऑप्शनवरती क्लिक करा. व्हिडिओ रिझोल्युशन 1080 पिक्सल ठेवायचे. इथं बघू शकताय कोडेड जे आहे ते तुम्ही 264 करू शकताय आणि 265 करू शकताय. 64 केलं तर व्हिडिओची साईज जास्त होते. तुमचा फोन जर चांगला असेल तर तुम्ही 264 ठेवा. फ्रेम रेट मात्र फुल ठेवायचा आहे आणि क्वालिटी जी आहे ती नेहमी 25 Mbps ठेवायची आहे. एक्सपोर्टवरती क्लिक करून हा व्हिडिओ आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह केल्यानंतर पूर्णपणे स्मूथ दिसून जाईल तुमचा व्हिडिओ आणि एकदम HD दिसेल.
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती तुम्ही नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.